भारत पाकिस्तान युद्धाच्या अनुषंगाने उरणमध्ये आहे ते उद्या मॉकड्रिल होणार आहे. आपल्यावर या ठिकाणी उरणचे भाजपचे आमदार महेश बालदी सर, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय म्हणाल, किती संवेदनशील हे ठिकाण आहे?
आता उरणला J N P T, O N G C, airfreight एअरफोर्सचं station, naval station Karanja, I N S Abhimanyu या सगळ्यांमुळे एक अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि या सर्व केंद्रीय संस्थांनी घेरलेलं आणि मुंबईला कवच म्हणून उरणकडे बघितलं जातं. त्याच्यामुळे उरणच्या नेव्हल स्टेशन करंजामध्येही जोरात तयारी सुरू आहे आणि उरणला मॉकड्रिल म्हणून निवडण्यात आलंय. त्याच्यामुळे कायम अशा या भारत पाक युद्धजन्य स्थितीमध्ये उरणची निवड झाली आणि उरणकर पूर्ण या या युद्धामध्ये देशाच्या मागे उभे राहणार आहेत. त्याच्यामुळे आम्हाला उत्सुकताही आहे, आनंदही आहे आणि या देशाकरता काहीतरी सेवा करण्याची संधी उरणकरांना प्राप्त होते, त्याच्याकरता आनंद आहे.
सर, मोठं नेव्हीचं एअरफोर्सचं इथं डेपो आहे, शस्त्रागार मोठं आहे. अं, कशा पद्धतीने हे कवच कुंडल राहणार आहे मुंबईचं?
निश्चितच संवेदनशील आहे हे मी म्हटलं, पण त्याच्याकरता तयारी तेवढ्याच जोराची आहे, कारण मागच्या युद्धांमध्येही याच डेपोनी ने इंडियन नेव्हीचं सर्वात मोठं साठागार I N S Karanja आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी प्रोटेक्शन आपल्या इथून असलेल्या सर्व तयाऱ्या याही तेवढ्या जोरात आहेत. या परिसरातले अनेक मरीन कमांडो जे I N S अभिमन्यूमध्ये तयार होतात, अमेरिकेनंतर फक्त आपल्याकडेच मरीन कमांडो आहेत जगामध्ये, आणि ती तयारी त्यांची तयारी उरण I N S अभिमन्यूमध्ये होतं. आणि गेल्या दोन तीन दिवसामध्ये जे माजी मार्कुस तयार झालेत मरीन कमांडोज, त्या सर्वांच्याही इथे आतमध्ये अभिमन्यूमध्ये भेटी झाल्या, ते सर्वजण तिथे गेलेत आणि त्यांनी सपोर्ट म्हणून अभिमन्यूत काम करण्याचं कबूल केलंय. मग त्या बॅच, कुठली बॅच कोणाला सपोर्ट करेल, कुठली बॅच लॉजिस्टिकमध्ये राहील, कुठली बॅच कुठल्या दिशेला जाईल, तेही त्यांच्यात ठरलंय. त्याच्यामुळे तयारी जोरात आहे
सर, मिसाईल सुद्धा रेडी करण्यात आलेली आहे.
असं समजतंय. सर्वच प्रकारे रेडी आहेत, त्या मिसाईलचं काय बाहेरूनही दिसत आहेत. त्यामुळे युद्ध सज्जता पूर्ण आहे आणि आपल्या इथला आम सैनिक, मग नेव्हीचा असो किंवा एअरफोर्सचा असो, फार उत्साहात आणि चिडीने उतरलेला आहे की देशाला जिंकायचंच आहे या उद्देशाने जिंकलेला आहे आणि तो निश्चित आपल्या सर्वांना अभिमान आणि आनंद देणार आहे.
सर, अनेक अ, संवेदनशील कंपनी आहेत, ऑइल कंपनी असेल, गॅस कंपनी असतील, तर अशा किती कंपन्या आहेत आणि खबरदारी कशी पाळली जाते?
अनेक ओ एन जी सी सारखा महत्त्व प्रकल्प आहे, बीची B P C L, H P C एलचे प्रकल्प उरणला आहेत. देशातलं सर्वात मोठं बंदर जे एन पी टी उरणला आहे. एअरपोर्ट, नवीन एअरपोर्ट आपल्या इथे उरणजवळ आहे. त्याच्यामुळे या सर्व गोष्टींमुळे अनन्यसाधारण देशातला सर्वात मोठा अटल सेतू हा उरणला आहे. त्याच्यामुळे या परिसराला सेफगार्ड करण्याकरता या सर्व गोष्टी सरकार करतंय आणि त्याचं आपण स्वागत आणि आपण सर्व सैनिक म्हणूनच आपल्या सैन्याच्या मागे ठामपणे आणि ताठरतेने उभं राहिलं पाहिजे.
नक्कीच आपण पाहतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एअरफोर्स आहे. शस्त्रागार मोठा असल्यामुळे उरण हे मुंबईचं कवच कुंडल असल्याचं या ठिकाणी आमदाराकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. विनायक पाटील, ABP MAJHA, Navi Mumbai.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.